सगळे ओली झाली मी आता. कपडे मला इथे बदलता येणार का गाडीमध्ये?
अगं पण तू माझ्या कानात ओरडते डायरेक्ट. मी जाईल दिला असतं ठोकून एखाद्या गाडीवाल्याला.
मला तुम्ही एवढं हायपर व्हायची गरज नाहीये. त्यांनी हे बघा, मी ऐका, अशी मी बॉटल ओपन केली आणि त्याने अशी जोरात दाबली, पूर्ण पाणी माझ्या अंगावरती.
बापरे, तुझ्या कानात ओरडू का मी एकदा?
आता फ्रेश फ्रेश गुड मॉर्निंग. हा, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? माझी छान छान गुड मॉर्निंग झाली आणि मी आता इडली खातोय. है ना पिल्लू? इडली खातो तू आता? माझं पिल्लू खूप हुशार झालं, इडली खायला लागलं. स्वतःच्या हाताने चपाती खातो तोडून, पण ती अडकते म्हणून मी त्याला फक्त हातात देते, कारण हाताची प्रॅक्टिस व्हावी. पण माझं लक्ष पूर्ण त्याच्याकडे असतं. तर आणि मी थोडीशी असं म्हणजे चपाती कुस करून त्याच्या तोंडात टाकत राहते, म्हणजे त्याला सवय झाली पाहिजे प्रत्येक गोष्ट खाण्याची. जसं की जाडसर जेवण झालं असं पदार्थ खाण्याची. नाहीतर मग बाळानंतर पेज पेज कंटिन्युअस दिली तर तेच तेच घेत राहतं आणि मग आपलं नॉर्मल जेवण जेवायला नाही घेत. तसं या कोकोला सवय लागली नाही पाहिजे म्हणून मी आतापासून त्याची काळजी घेते. काय रे, उठून बस आळशी पोरा. <laughs> आज आपण कुठे जाणार आहे? आज आपण कुठे जाणार आहे? आज आम्ही जाणार आहोत घरी, म्हणजे बोईसरला. खूप दिवसांनी बोईसरला जायचंय आणि खूप आठवण येते घराची, कारण की घर आपण ते आहे आपलं स्वतःचं घर आहे. तर घरी जाऊन आपण घर ओपन केलं पाहिजे, साफसफाई, देवपूजा वगैरे, साफसफाई तर डेली तिकडे होतेच. कारण ज्या ताई आहे त्यांना मी सांगितलेलं आहे की रोज तुम्ही क्लिनिंग आणि देवपूजा सकाळी सकाळी करायची. तर 10 वाजता येऊन ते सगळं काही करतात, पण आपलं घरी जाणं पण महत्त्वाचं आहे. म्हणून आता मी जाणार आहे. मी, प्रीतम, आम्ही सगळेजण जाणार आहोत आज घरी 2 ते 3 दिवसांसाठी आणि जाऊ आणि मस्त मजा करू आता, कारण की खूप आठवण येते त्या घराची पण. आणि कसं नवीन नवीन आपण इकडे शिफ्ट झालो, इथे पटकन आपल्याला मन मिळवून येत नाहीये, करमत नाहीये. मग विचार केला की चला थोडं तिकडे पण थोडं इकडे पण राहणं गरजेचं आहे. आणि कोकोची पण तेवढीच मजा, कारण कोकोला फिरायला खूप आवडतं. सगळ्यात जास्त फिरायला बाईकवरती आवडतं. इतका शांत बसतो बाईकवरती, मग त्याला भूक सुद्धा लागत नाही, तहान लागत नाही, काहीच नाही. आणि सगळ्यात जास्त पाण्यात खेळायला पण आवडतं. रात्री कसं रडत होता, दोनदा आंघोळ करत होतो, एकदा माझ्यासोबत आणि एकदा डॅडासोबत. <laughs> आता झोपेतनं उठलाय, आता त्याचं मी डायपर काढते आणि मस्त फ्रेश होते. भेटूयात थोड्याच वेळात. प्रीतमने इडली आणली होती, घरगुती इडली होती, चांगली होती, काही ॲड केलेलं नव्हतं त्याच्यामध्ये आणि चांगली स्टीम केलेली. तर मी याला थोडंसं असं बारीक करून घेतलं आणि याला मी असं जिरे मोहरीची थोडी फोडणी देऊन हळद टाकून बाळाला आता हे खाऊ घालणार आहे थोडं तुपामध्ये, म्हणजे त्याला जरा टेस्ट लागेल.
तर हे काही अशा प्रकारे तयार झाले आणि आता हे मी बाळाला खाऊ घालते. बाय सुंदर आता कसं खात माझी बबडी बघा. आवडलं पिल्लू? ए राजा, आवडलं तुला? आवडलं माझ्या मम्माला?
सो सगळी तयारी झाली, कोकोची झोप पण झाली, कपडे घेतले, सर्व चेंज केलं. आता निघालो आम्ही आमच्या घरी जाण्यासाठी बोईसरला. बऱ्याच दिवसांचं घरी गेलेलो नाही, घराची जाम आठवण येते. आता आज जाऊन मस्त असं टांगा पसरून एकदम झोपणार आहे. आणि कोको, तू तू झोपणार आहे का? मागे बघा, मी दोन कामगार लावलेत कामाला.
प्रमाणे प्रीतू निघायच्या अगोदर गाडी जी पुसून घेतात ती पुसून घेतात आणि इथे रस्त्यावरच गाडी लावली म्हणून खूप जास्त धूळ, कंटिन्यू धूळ होऊन जाते आणि पूर्ण गाडी खराब होते. आत्ताच वॉश केलेली लगेच एवढी खराब जाते, स्क्रॅच पडले ते, कारण की झाडाचं त्याचं काही काही पाला वगैरे पडतो आणि ते सगळं घाण पडते म्हणून. त्याच्यामुळे आता प्रीतू सगळं क्लीन करून घेत आहेत. ते बघा, माझ्या तोंडावर मुद्दाम मारतात सगळं. नाटकी माणूस. आणि माझ्या कोकोने ही बन्यान घातली, सँडो घातली, कारण की खूप गरमी इथे खूप जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे त्याला मी रिलॅक्सच कपडे घातले. आणि बघा, झोपेत आत्ताच उठलाय तो. ए कोकोनट, कोकोनट, जाऊ दे, तू जास्त शायनिंग मारतोय. तर आता आम्ही निघतोय बोईसरला जाण्यासाठी आणि वाजले आता किती, 4 वाजले. लवकर पोहोचलं पाहिजे, त्याच हिशोबाने आमची सगळी धावपळ आणि गडबड चालू आहे सगळी काही. आता बाळाचं बेड रॅपर जे आहे ते वरती राहिलं, त्याच्यामुळे प्रीता अक्षू गेली आणायला. ती आणली का आम्ही निघू मग लगेच. तर पूर्ण ब्लॉग आमचं ट्रॅव्हलिंग वगैरे कशी होते, काय होते, काय गप्पा शप्पा किंवा मग काय होतं पूर्ण रस्त्यामध्ये, सगळं बघू आपण ह्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू बघा. चला, आता आम्ही निघालो आहोत. प्रीतू, मला मागे एक दोन माकड दिसलेत, तर ते माकड तुम्हाला पुढे दिसतील तर गाडी थांबवायची.
हा. एक मांडीवर घेतलाय ना तू, त्याच्यात खुश नाही का तू?
कोण? माकड?
मग हे काय?
आई, म्हणजे बाळ माकड आहे का हो? असे का बोलता माझ्या सोन्याला?
काय रे कोको बा, कोको.
कोको जरा माकड बोलतोय डॅडा, सोन पापडी.
ए कोको.
<laughs> याचे सारखे छोटे छोटे पिल्ले आहे, पण खूप भारी, मला जाम आवडतात.
पिल्ल बघायला आवडतात पिल्ल.
आता पुढे ते खूप सारे माकड आहेत, आपण बघूयात.
ते बाय, ते बाय, ते बाय.
तेव्हा हे पण तसंच करतं माकडासारखं. <laughs> कोकोनट. सगळी ओली झाली मी आता. कपडे मला इथे बदलता येणार का गाडीमध्ये?
अगं पण तू माझ्या कानात ओरडती डायरेक्ट, मी जाईल दिला असतं ठोकून एखाद्या गाडीवाल्याला.
तुम्ही एवढं हायपर व्हायची गरज नाहीये. त्यांनी हे बघा, मी ऐका, अशी मी बॉटल ओपन केली आणि त्याने अशी जोरात दाबली, पूर्ण पाणी माझ्या अंगावरती.
बापरे, तुझ्या कानात ओरडू का मी एकदा?
हे बघा, खालीपर्यंत गेलं, सीट पण पूर्ण ओलं झालं.
अगं मी काय म्हणतोय पण मग
बघा कसं बघतोय परत.
जाऊन दे, अभी तो शुरुआत है बेटा, और तो बहुत संकट येना बाकी है.
ती ओढणी द्या अक्षयची, खाली टाकते. याच्यात पाणी
एवढी अशी कानात ओरडते माझ्या. मी बाजूला गाडी घेतली मी कस तरी.
सीट. तुम्ही प्रत्येक वेळेस काय बोलले का तुम्ही हायपरच होता मला
हा, तू बोलली माझ्यासोबत की ओरडली तू?
ओरडली मी, याला ओरडली. तुम्हाला
तू कशी ओरडली माहिती का? ओ बाबा!
दादा, हवं कसं? सगळी ओली झाली प्रीतू मी यार, सगळी ओली बघा, पॅन्ट पण सगळी ओली झाली माझी.
जाऊ दे, काही नाही, आंघोळ झाली, ऊन पण जास्त आहे ना का. चला.
जाऊन दे, त्याच्याशी बोलत नाही मी आता.
थांबलो. हा, नको बोलू त्याच्यासोबत, चल.
जा रे, मी नाही बोलणार तुझ्यासोबत.
हा, नको बोलू माझ्या बाळासोबत.
माकड.
बस झालं आता, लय वेळा बोलली बरं का तू. मी एकदा काय बोललो, तू तर फायदाच घेऊ राहिली.
तुम्ही कशाला तुम्हीच सुरुवात केली बोलायला अगोदर.
बापरे, मग तू फायदाच घेशील.
तुम्ही कशाला माकड बोलले त्याला अगोदर? माझ्या बाळाला. चल मम्मा इकडे.
चल आता मम्मा का.
माझा राजा आहे हो तो माझं शोन.
ओरडत नको जाऊ बरं का त्याच्यावर.
आता बघा, हसले तर कसं हसते बघा. एवढं वेळ नाराज झालेला मी त्याला ओरडली तर ते बघा.
काय रे कोको?
माझी बबडी. सोन पापडी. अच्छा, नको ना घालू मम्मा. हा येड्या. कोकोनट झोपला इकडे मस्तपैकी. त्याची गादी सुद्धा आणलेली अक्षुने जाऊन. बरं झालं, thank you Akshu, तू आणली. हा का, मस्त झोपला. <laughs> ऐ कोकोनट, उठू नको. तर आता आम्ही निघालोय. जवळजवळ आम्ही कुठं पोहोचलो? पेन.
पेन.
पेनच्या इथे पोहोचलो. पेन लिहिण्याचं पेन नाही, गावाचं नाव पेन आहे. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते फक्त. तर निघालोय आम्ही आता आणि मध्येच आता कोमलचा फोन आलेला. कोमल आणि ते पण एका कामानिमित्त ते लोक पनवेलला आले होते. तर ते बोलले की कुठे आहात? तर आम्ही रस्त्यानेच हायवेला आहे म्हटलं, तर रस्त्याने भेटू. आता ते आमचा वेट करतायत आणि आम्ही रस्त्याने भेटू. ते बोलले कोकोला आमच्याकडे द्या आणि तुम्ही निघून जा वाटलं तर घरी. <laughs> तर कोकोला त्यांच्याकडे देऊ आणि आपण निघू.
कोकोला द्यायला चाललो.
हा, आता आम्ही कोकोला सोडवायला चाललो. बिचारा माझा कोको घाबरतो झोपेमध्ये, त्याला मी आता पकडून झोप बसते. आता इथे माकड दिसतील हा.
नेमकं जेव्हा तुला बघायचे आहे ना तेव्हाच नाही दिसणार प्रिया, बघ तू गंमत.
खरं बोलले तुम्ही.
हे
अच्छा, उन्हामुळे गेले वाटतं बिचारे
बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बापरे, बापरे, लाईन.
थांबा, तुम्हाला दिसलंच? हा, दिसलं.
लय मोठी लाईन आहे.
हे बघ, हे बघ, इथे एक आहे.
खूप मोठी लाईन होती, खूप मोठी.
हे बघ, हे बघ, छोटं इथे बघ रस्त्यावरती.
हा, बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, वाव. हे बघ. प्रीतू, थोडं हळू गाडी घेता.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ, इथे खूप सारे तिघ जण बसले.
ठीक आहे, खूप सारे ना.
वाव, हे बघ, इथे एक बसलाय समोर. प्रीतू, माझ्या कोकोला दाखवायचे. ए, इथे दोघं का एकटंच आहे? दोघं जण आहे, दोघं जण आहे.
कोकोला व्हिडिओ दाखव कोकोला व्हिडिओ दाखव नंतर.
ए, भांडणं चाललेत त्यांची प्रीतू.
मग.
आज कहता हूँ, जब सांसें लेता हूँ, तेरा ही नाम लेता हूँ, लिखूं
सो फायनली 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 खूप दिवसांनंतर, म्हणजे जवळजवळ 15 दिवसांनंतर आम्ही घरी आलो आणि प्रियंत येत आहेत. मी वरती आलो. कोकोला आता पहिले अलेक्साला भेटवतो, त्याला आठवण येत होती अलेक्साची. हां अलेक्सा, घरात आल्या आल्या मोबाईल स्विच ऑफ झाला होता, मग आता चार्जिंग केली.
तू बाळा पडलं ना?
प्रिया फ्रेश व्हायला गेली होती. आल्या आल्या बघा ती फ्रेश होऊन लगेच जेवायला बसली, कारण भूकच खूप लागली होती. आम्हाला खूप लेट झालं आहे. सगळं सामान तसंच आहे अजून वरती ठेवलं आणि बिर्याणी घेऊन आलो, कारण खतरनाक भूक लागली होती आणि बनवायची कॅपॅसिटी ना तिच्यात होती ना थांबायची कॅपॅसिटी आमच्यात होती. तिला म्हटलं पार्सल घेऊ, तर ती बोलली बिर्याणी घेऊ. सो खूप दिवसानंतर मस्त वाटतंय घरात आल्यानंतर. आता पहिले आम्ही जेवण करून घेतो, मग आपण भेटूया. सुकून कशाला म्हणतात त्याची डेफिनेशन.
असं सुकून मिळालाय आणि एकदम शांतता मिळाली घरी आल्यानंतर. सिरियसली सांगते,
आपल्या घरी येणं आणि राहणं याला सुकून म्हणतात.
खूप जास्त सुकून. त्याच्यामुळे सुकून की जिंदगी जीने हम लोग इधर आए अभी 4 दिन के लिए.
सगळ्यात जास्त खुशी बघा.
सगळ्यात जास्त खुशी मला आणि कोकोला पण झालेली आहे, सगळ्यांना झाली आहे. आणि दुसरी गोष्ट प्रीतू, तुम्ही एसी जरा 16वर करा बरं, 25 वरती नका करू, थोडं कुलिंग होतं आणि मग 25 वर करा.
तुला पण झाली कोकांग? ओ my गॉड, 16 वर. ओ बापरे, ओ बापरे, लईच आज एक्सायटेड आहे कोकांग सोबत.
जाम गरमी होती. फक्त आज लाईट नाही गेली पाहिजे, नाही तर झालं सत्यानाश.
नाही जाणार लाईट, इन्व्हर्टर आहे ना आपलं, तर कूल होऊन जाईल तोपर्यंत.
आ नाही एसी, हा तोपर्यंत रूम कूल होऊन जाईल.
सगळ्यात जास्त सुकून आहे बा, इकडं पण आहे नंबर 2. तर मग कसं वाटतंय घरी आल्यानंतर?
चला मस्तपैकी. आणि हो, घरात आल्यानंतर सगळं काही रूम एकदम फ्रेश होता, पूर्ण फर्निचर पुसलेलं होतं, लादी पुसलेली होती, बाथरूम सगळे क्लीन केलेले होते, डोर मॅट वगैरे सगळं पुसून धुवून काढलेले होते, बेडशीट सुद्धा धुतलेले होते. बघा आता मी बेडशीट लावलं वॉश केल्यानंतरला, आणि पिलो कवर सुद्धा लावते, कारण की ज्या ताई आहे त्यांना मी कंटिन्यू यायला सांगते दिवाबत्ती. आणि मी अगोदर पण सांगितलेलं वाटतं ना प्रीतू,
आपण आधी पण ठेवलेलं आहे तसंच, घर बंद नाही ठेवत आपण.
नाही अगोदर सांगितलं, घर बंद नाही ठेवत, रोज ओपन होतं, रोज क्लिनिंग होते आणि रोज देवपूजा सुद्धा होते. तर आल्यानंतरला काही कामाचं टेन्शन नाही राहिलं आणि मन भरून मी पाणी पिलं. आणि पप्पा किंवा माझा भाऊ येऊन म्हणजे त्यांचं पण येणं जाणं कंटिन्युअस चालू असतं.
त्याच्यामुळे कसं घर चालूच ठेवतो आपण. आहे ना कोको? कसं वाटतं तुला गली आल्यावरती? सगळ्यात जास्त खुश तर कोको होता आज. पूर्ण हॉलमध्ये फेरफटका मारून घेतला, नंतर आता बेडरूम मध्ये आहे बघा.
आणि सगळ्यात जास्त अलेक्साला बघून कसं गेलं होतं ते बघ, आता बघ, आता हो का, अलेक्साला बघून तू खुश झाला का रे? पहिले अलेक्साकडे बघितलं त्यांनी, म्हणजे किती मेमरी शार्प आहे त्याची, तेव्हाच अलेक्सा पण त्याला आठवते कुठे ठेवले हे पण माहिती आहे.
मग अलेक्साकडे गेला होता लगेच.
असं करतो ये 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 मामा, तू अलेक्साला शोधत होता ना कुठे गेली ते?
हो
हा सोन पापडी अलेक्सा तिथे रोज असं उघडं झोपत होतं ना गरमीमुळे.
हो ना, आज तो थंडी, आज ब्लँकेट घेणार आहे अंगावर.
नाही, आज मी त्याला ब्लँकेट पण घेतलं.
तो आहे ना काय करतो माहिती आहे का, रोज रात्री आहे ना तिकडे आम्ही राहतो ना अलिबागला, तर हा आहे ना सगळं ब्लँकेट अंगावरून काढून टाकतो, मग त्याच्यामुळे मला नाही घेता येत.
काढून नाही, मी टाकतच नाही बाई. पण त्याची मच्छरची भीती वाटते फक्त ओडोमॉसला.
रडला ग, रडला ग, घे ग, ठीक आहे ठीक आहे, पाजून दे पहिले.
त्याला भूक लागली आता. माझी मम्मा कसं मोबाईल मध्ये बघतोय बघा. ओय कोको, काय बघतो रे मोबाईल मध्ये? काय समजतं तुला?
तो डॅडाकडे येऊन बघतोय. एवढ्या रात्रीचं डॅडा काय बघतो?
मॉर्निंग झाली आहे आणि खरं सांगतो खूप मस्त झोप आली. पण मी कालपासून तुम्हाला 2-3 वेळा ब्लॉगमध्ये बोललो असेल की सुकून भरी झोप घ्यायची आहे. सुकून म्हणजे काय, स्वतःच्या घरी आल्यावर किती सुकून मिळतो त्याचं रिअल जिवंत उदाहरण मी दाखवतो तुम्हाला. टाईम किती झाला आहे? 11 वाजलेत. हा, आता चला.
बघा माय लेकं कसे झोपले आहेत एकदम मस्त. हीच सुकूनभरी झोप आम्ही मिस करत होतो आणि आज मी पण असंच झोपलो. मी आता उठलो मस्त.
बघितलं, 11 वाजले तरी मायलेक दोघं पण एकदम गाढ झोपेत आहे. आमचा कोको पण इतका खुश झाला आहे घरी आल्यापासून, पूर्ण वेळ खेळत होता, रात्री अजिबात रडला नाही. आणि ती पण आता 11 वाजले, टायमाचं बिलकुल काही नाही. आणि मी पण म्हटलं झोपू द्या, काय परत 3-4 दिवसांनी जायचं आहे, तर तोपर्यंत त्यांना ॲटलिस्ट आराम करू देऊ मस्त. जसं घरी आलो तसं समजलं की गॅस टाकी संपलेली आहे. आज विकेंड असल्यामुळे गॅस टाकी भेटणार नाही. सो आज बघू, एक तर बाहेरून आणू किंवा प्रिया बोलली की मी बनवते आपल्या इलेक्ट्रिक कुकरमध्ये. मी म्हटलं ठीक आहे बनव. पण आजचा ब्लॉग म्हणजे कालचा ब्लॉग आपण इथे थांबवूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगसोबत. सो प्रेम दाखवण्यासाठी तुम्ही एक लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.